vanchit bahujan आघाडी महाविकास आघाडीत येणार की नाही, लोकसभा निवडणुकांच्या आधी या प्रश्नावर अनेक चर्चा रंगल्या होत्या. तेव्हा काही जागांवर काँग्रेसला पाठिंबा तर उरलेल्या जागांवर आघाडी आणि युतीच्या विरोधात उमेदवार देऊन प्रकाश आंबेडकरांनी एक अनोखा राजकीय प्रयोग केला होता. त्यांचा हा प्रयोग फसला असला तरी आता विधानसभेसाठी मात्र प्रकाश आंबेडकर तयारीला लागल्याचं दिसून येतंय. एकीकडं महाविकास आघाडी आणि महायुतीच्या जागा वाटपात वाटाघाटीची चर्चा असताना दुसरीकडं प्रकाश आंबेडकरांनी मात्र एकला चलोरेचा नारा दिल्याचं दिसून येतं. वंचित बहुजन आघाडीकडून आपल्या अकरा उमेदवारांची पहिली यादी जाहीर करण्यात आली असून विधानसभा निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर वंचितनं आघाडी घेतल्याचं दिसून येतं. त्यामुळं लोकसभेत झालेल्या चुका प्रकाश आंबेडकर विधानसभेला टाळत असल्याचं बोललं जात असलं तरी उमेदवारांची यादी जाहीर करण्यात आंबेडकरांनी आघाडी घेतली असली तरी निवडणुकीत वंचित बहुजन आघाडीला यश मिळणार का असा प्रश्न आता उभा राहतोय. प्रकाश आंबेडकरांनी उमेदवार जाहीर करण्यात आघाडी घेतली असली तरी निवडणुकीत ते खरंच वरचढ ठरणार का? कोणत्या गोष्टींमुळे प्रकाश आंबेडकरांची vanchit bahujan आघाडी विधानसभेला बॅकफुटला जाऊ शकते, समजून घेऊया त्या व्हिडिओमधून. नमस्कार, मी शार्दूल आणि तुम्ही बघताय bolbhidu. Vanchit Bahujan आघाडीचे अध्यक्ष प्रकाश आंबेडकर यांनी शनिवारी मुंबईत पत्रकार परिषद घेऊन आगामी विधानसभा निवडणुकांसाठी वंचित बहुजन आघाडीच्या अकरा उमेदवारांची यादी जाहीर केली. यामध्ये रावेर, सिंदखेड राजा, वाशिम, धामणगाव रेल्वे, नागपूर दक्षिण पश्चिम, साकोली, नांदेड दक्षिण, लोहा, संभाजीनगर पूर्व, शेवगाव आणि खानापूर अशा अकरा जागांचा समावेश आहे. रावेरमधून शमीभा पाटील या तृतीयपंथी उमेदवारांना आंबेडकरांनी उमेदवारी दिली आहे. लोकसभा निवडणुकीत पैशाचा महापूर आल्याचं आम्ही पाहिलं होतं. आता विधानसभेत महापुराचा महापूर येईल असं आम्हाला वाटतं. त्यामुळं उमेदवारांना वेळ मिळावा म्हणून यादी जाहीर करतोय असं प्रकाश आंबेडकरांनी यावेळी म्हटलं. त्यामुळं प्रकाश आंबेडकरांनी उमेदवारांची यादी जाहीर करत एक प्रकारे निवडणुकीचं रणशिंग फुंकल्याचं दिसून येतं. पण उमेदवार जाहीर करून प्रकाश आंबेडकरांनी निवडणुकीच्या प्रोसेसमध्ये आघाडी घेतली असली तरी निवडणुकीत वंचित पिछाडीवर जाण्याच्या चर्चा होतात. त्याचं पहिलं कारण सांगता येतं ते म्हणजे उमेदवार बदलण्याचा वंचितचा पॅटर्न. लोकसभा निवडणुकीत प्रकाश आंबेडकर महाविकास आघाडीसोबत आहेत की नाही यावर अनेक चर्चा झाल्या. पण प्रकाश आंबेडकरांनी याबाबत कधी पूरक तर कधी महाविकास आघाडीच्या विरोधात भूमिका घेतली. शेवटी सात जागांवर काँग्रेसला पाठिंबा देत अडतीस जागांवर त्यांनी महाविकास आघाडीच्या विरोधात उमेदवार उभे केले. संविधान बदलाच्या नरेटिव्हमुळे लोकसभेत भाजपच्या विरोधात दलित समाज असताना आंबेडकरांची ही भूमिका त्यांच्याच हक्काच्या मतदारांना गोंधळात टाकणारी होती. त्यामुळं लोकसभेत अनेक जागांवर वंचितचा दारुण पराभव झाला. वंचितनं लढवलेल्या अडतीस जागांपैकी पस्तीस ते छत्तीस जागांवर वंचितच्या उमेदवारांचं डिपॉझिटही जप्त झालं. तसंच वंचितनं अमरावतीच्या जागेवर सुरुवातीला प्राजक्ता पिल्लेवान यांना उमेदवारी जाहीर केली होती, पण त्यानंतर त्यांची उमेदवारी मागे घेत आनंदराज आंबेडकरांना आपला पाठिंबा जाहीर केला.
सोलापूरला राहुल गायकवाड यांना वंचितनं उमेदवारी दिली होती, पण पक्ष आपल्याला योग्य तो पाठिंबा देत नसल्याचं सांगत राहुल गायकवाड यांनी निवडणुकीतून माघार घेतली. दुसरीकडे शिरूरमध्ये वंचितनं मंगलदास बांदल यांना उमेदवारी दिली होती, पण त्यांची भाजपशी जवळीक असल्याचं समोर आलं आणि वंचितनं त्यांची उमेदवारी रद्द केली. यवतमाळ वाशिममधून सुरुवातीला वंचितनं सुभाष पवार यांना उमेदवारी दिली, पण अर्ज मागे घेण्याच्या शेवटच्या दिवशी वंचितनं सुभाष पवारांची उमेदवारी बदलून अभिजित राठोड यांना उमेदवारी दिली. अर्ज छाननी प्रक्रियेत राठोड यांचा अर्ज बाद झाला आणि ही जागा वंचितच्या हातून निसटली. रामटेकमध्येही शंकर चहांदे यांची जाहीर झालेली उमेदवारी रद्द करून वंचितनं अपक्ष उमेदवार किशोर गजबे यांना पाठिंबा दिला. तेव्हा चहांदेंनी नाराज होत काँग्रेसमध्ये प्रवेश केला. परभणीतही बाळासाहेब उगले यांची उमेदवारी रद्द करून पंजाबराव डख यांना ऐनवेळी उमेदवारी जाहीर करण्यात आली. एकंदरीतच लोकसभेत वंचितनं अनेक जागांवर तडकाफडकी उमेदवार बदलल्यामुळं वंचितचे कार्यकर्ते नाराज असल्याच्या चर्चा झाल्या. त्यामुळं आता उमेदवार देण्यात वंचितनं आघाडी घेतली असली तरी त्यांची ही उमेदवारी निवडणुकीपर्यंत कायम राहणार का हा मोठा प्रश्न असल्याचं बोललं जातंय. त्यामुळंच वंचितच्या विधानसभेच्या भविष्यावर प्रश्नचिन्ह निर्माण होतं. उमेदवार देण्यात आघाडी घेऊन वंचित बॅकफुटला जाईल असं म्हणण्याचं दुसरं कारण म्हणजे भाजपची बी टीम असल्याचा टॅग. आता लोकसभेप्रमाणे आघाडीतल्या समावेशाच्या चर्चा न ठेवता उमेदवार जाहीर करून प्रकाश आंबेडकरांनी एकला चलोचा नारा दिला असला तरी यामुळं त्यांच्यावरचा भाजपची बी टीम असल्याचा आरोप जास्तच ठळक होण्याची चिन्ह आहेत. या अकरा जागांपैकी अनेक जागांवर दोन हजार एकोणीसला वंचितचे उमेदवार दुसऱ्या किंवा तिसऱ्या क्रमांकावर राहिलेत. यामध्ये रावेर, साकोली, नांदेड दक्षिण या काँग्रेसच्या स्टँडिंग आमदारांच्या जागांवर वंचितनं उमेदवार दिलेत. या जागा महायुतीत भाजपला सुटण्याचे चान्सेस आहेत. आता रावेरमध्ये लेवा पाटील समाजाचं प्राबल्य असल्यानं तिथून लेवा पाटील समाजाचा उमेदवार दिल्यामुळं काँग्रेसचे आमदार शिरीष चौधरी यांच्या अडचणी वाढण्याची शक्यता आहे. तर नांदेड दक्षिणमध्ये मुस्लिम आणि दलित मतदार निर्णायक असल्यामुळं तिथे फारुख अहमद या मुस्लिम उमेदवाराला उमेदवारी दिल्यामुळं काँग्रेसचे आमदार मोहन हंबर्डे यांचं टेन्शन वाढू शकतं. साकोलीतही नाना पटोलेंच्या विरोधात धीवर समाजाचे अविनाश नन्हे यांना वंचितनं उमेदवारी दिल्यामुळं निवडणुकीत ही गोष्ट भाजपच्या पथ्यावर पडू शकते अशा चर्चा होतात. धामणगाव रेल्वे मतदारसंघात भाजपचे आमदार असले तरी यावेळी तिथून काँग्रेसचे वीरेंद्र जगताप निवडून येतील अशी शक्यता आहे, पण तिथंही प्रकाश आंबेडकरांनी उमेदवार दिलाय. नागपूर दक्षिण पश्चिममध्ये फडणवीसांच्या विरोधात प्रफुल्ल गुडदे आणि अनिल देशमुख यांच्या नावांची चर्चा होत असतानाच आंबेडकरांनी इथे बौद्ध समाजाचा उमेदवार दिल्यानं या व्होट बँकेचं विभाजन होण्याची शक्यता वर्तवली जाते. याच सगळ्या समीकरणांचा विचार केला तर प्रकाश आंबेडकरांची वंचित उमेदवार रिंगणात उतरवून अप्रत्यक्षपणे भाजपला मदत करत असल्याचा प्रचार महाविकास आघाडी करू शकते. त्यामुळं लोकसभेप्रमाणेच वातावरण वंचितच्या विरोधात जाण्याची शक्यता वर्तवली जाते. त्यामुळंच याचा फटका वंचितला विधानसभेला बसू शकतो असंही बोललं जातंय. लवकर उमेदवार देऊन वंचित पिछाडीवर जाईल असं म्हणण्याचं तिसरं कारण म्हणजे तिसऱ्या आघाडीत समावेश नसणं.
राजू शेट्टी, संभाजीराजे छत्रपती, बच्चू कडू अशा नेत्यांनी एकत्र येऊन परिवर्तन महाशक्ती या नावानं तिसऱ्या आघाडीची फळी उघडली आहे. या आघाडीत प्रकाश आंबेडकरांचा समावेश असेल असं बोललं जात होतं. काही दिवसांपूर्वी पुण्यात या आघाडीच्या झालेल्या बैठकीत प्रकाश आंबेडकरांना सोबत घेण्यासाठी आपण प्रयत्नशील असल्याचं या आघाडीच्या नेत्यांचं म्हणणं होतं. पण बच्चू कडूंसोबत आमचं जमू शकत नाही असं स्पष्ट करत प्रकाश आंबेडकरांनी तिसऱ्या आघाडीच्या चर्चांना विराम दिल्याचं दिसून येतं. त्यातच ओबीसी आणि आदिवासी संघटनांना सोबत घेऊन लढणार असल्याचंही आंबेडकरांनी म्हटलंय. आता लोकसभेनंतर प्रकाश आंबेडकर ओबीसी आरक्षणाच्या बाजूने असल्याचं दिसून येतंय. त्यासाठी त्यांनी ओबीसी आरक्षण बचाव यात्रेचं आयोजनही केलं होतं. पण या यात्रेला ओबीसी समाजाचा फारसा पाठिंबा मिळाला नसल्याचं सांगितलं जातं. त्यातच लोकसभेआधी मराठा आरक्षणाच्या बाजूने असलेल्या आंबेडकरांनी आता ओबीसींच्या बाजूने भूमिका घेतल्यामुळं मराठा समाज त्यांच्यावर नाराज असल्याच्या चर्चा होतात. त्यामुळं एकीकडं तिसरी आघाडी नाही, त्यात मराठा आणि ओबीसी समाज किती प्रमाणात आंबेडकरांच्या पाठीशी उभा राहील हा मोठा प्रश्न आहे. तसंच आंबेडकरांना मत म्हणजे भाजपला मत असा मेसेज दलित समाजापर्यंत पोहोचवण्यात महाविकास आघाडी लोकसभेत यशस्वी झाल्यामुळं आंबेडकरांचा हक्काचा दलित मतदार त्यांच्याकडे पाठ फिरवण्याची शक्यता वर्तवली जाते. त्यामुळंच प्रकाश आंबेडकरांच्या वंचितची विधानसभेला कोंडी होऊ शकते असे अंदाज राजकीय जाणकार मांडताना दिसतात. याच कारणांमुळं उमेदवारांची यादी जाहीर करण्यात प्रकाश आंबेडकर नंबर वन ठरले असले तरी विधानसभेला ते किती प्लसमध्ये जाणार हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. दोन हजार एकोणीसच्या विधानसभेला साडेचार टक्के व्होट शेअर घेऊन दखलपात्र ठरलेली वंचित बहुजन आघाडी यावेळी आपलं महत्त्व पुन्हा एकदा सिद्ध करणार की यंदाच्या लोकसभेप्रमाणेच यावेळीही त्यांना बॅकफुटला जावं लागणार, याबाबतची तुमची मतं आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओजसाठी बोल भिडूच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.